सिन्नर ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयातील स्वयंनिर्मित ऑक्सिजन निर्मिती युनिटच्या लोकार्पण सोहळ्यासाठी आलेल्या खासदार हेमंत गोडसे यांना यावेळी सिन्नर तालुका महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी यांनी सिन्नरमध्ये सुरू असलेल्या लसीकरण मोहिमेबाबत नाराजी व्यक्त करत ती मोहीम सुरळीत व सुनियोजित करावी यासाठी निवेदन देण्यात आले. सध्या सुरू असलेल्या लसीकरण केंद्रावरील होणारे रुग्णांचे हाल तसेच पहिल्या डोसनंतर दुसऱ्या डोसच्या प्रतीक्षेत असणाऱ्या नागरिकांना होत असलेल्या विलंबाचा त्रास तसेच विविध लसीकरण केंद्रावरील राजकीय व्यक्तिमत्वांचा हस्तक्षेप यामुळे सर्वसामान्यांना लस घेण्यास होणारी अडचण याबाबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी तालुका महिला अध्यक्षा ॲडव्होकेट भाग्यश्री ओझा, सिन्नर शहराध्यक्ष निखिल लहामगे, प्रसिद्धी प्रमुख एकनाथ दिघे आदींनी खासदार हेमंत गोडसे यांना निवेदन देत लसीचा पुरवठा सुरळीत होण्याबाबत विनंती केली आहे. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आज दिनांक 12 मे रोजी आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना सिन्नरतर्फे माननीय खासदार हेमंत आप्पा गोडसे यांना निवेदन देण्यात आलं आहे की इथे जो सिन्नर शहरात किंवा सिन्नर तालुक्यात इतर ठिकाणी जे लसीकरण केंद्र आहेत त्या लसीकरण केंद्रावरती कोणालाही सामान्य नागरिकाला कोणत्याही प्रकारे सुरळीत अशी लसीकरण केलं जात नाही आहे. अनेक लोकांचे प्रथम डोस झालेले आहे, त्यानंतर 60-60 दिवस झाले तरी देखील व्हॅक्सिन अवेलेबल होत नाही आहे. तरी खासदारांना आम्ही नम्र विनंती केलेली आहे की लसीकरण सुरळीत करून द्यावं आणि कोवॅक्सिन ही जी लस आहे ही मुबलक प्रमाणात उपलब्ध करून द्यावी. तसेच सिन्नर शहरात व तालुक्यात अनेक ठिकाणी का जे कर्मचारी आहेत, आरोग्य कर्मचारी हे जे आपलं काम अतिशय प्रामाणिकपणे करतायत त्यांच्यावर राजकीय दबाव आणून लसीकरण जिथे 50 डोस 70 डोस असतील त्यातील 50 डोस सामान्य नागरिकांनी 20 ते 30 डोस हे त्यांच्या नगरसेवक असतील, माजी आजी यांच्या जे सानिध्यातले संपर्कातले लोक आहेत त्यांना दिले जातात. मान्य आहे सर्वांना लसीकरण झालं पाहिजे, परंतु कोणताही प्रभाव दाखवण्याची यात गरज नाही आहे. सामान्य नागरिक येणारे, प्रत्येकजण प्रत्येकाच्या पद्धतीने लसीकरण करणारे, कारण यात जे ज्येष्ठ आहेत ते सकाळी 6 ते 7 वाजेपासून लसीकरण केंद्रावर उभे असतात, त्यांना शुगर आहे, डायबिटीस आहे आणि 11-12 वाजता त्यांना सांगण्यात येतं की लसीकरण डोस संपलेले आहे, तुम्ही लसीकरण आज नाही होऊ शकत, उद्या या. आमची एवढीच मागणी आहे की जे उद्या येतील त्यांचे आजच नाव नोंदणी करून घ्या आणि नंतर त्यांना उद्या त्यांना सांगा की तुमचे नाव नोंदवले, तुम्ही उद्या या या वेळेत या आणि तुमचं लसीकरण घेऊन घ्या. तर संपूर्ण जनतेलाही माझं विनंती आहे की तुम्ही कुठेही जर असा अन्याय होत असेल तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेशी संपर्क साधा, तुम्हाला नक्कीच न्याय मिळवून देण्याचं काम आम्ही करू. धन्यवाद.
ठीक आहे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना या ठिकाणी सकाळी जेव्हा 8 8:30ला आलो, खूप गर्दी होती आणि लिस्ट बनवली होती, पण आमच्या देखत एक व्यक्ती आली आणि ती लिस्ट घेऊन गेला.
परंतु मग बाकीचे लोक जमले आणि एक एक महिन्यापासून लोक येतात. मी स्वतः 20/3ला लस घेतलेली होती आणि एक महिना, आता 2 महिने होती ती, पण मला काही कोवॅक्सिनची लस उपलब्ध नाही आहे. आणि 2 महिन्यात जर म्हणजे सर्वसामान्य वयस्कर माणसांना जर लस उपलब्ध होत नसेल तर एवढा गाजावाजा, ऑक्सिजन वगैरे या सगळ्या गोष्टी गव्हर्नमेंट हे करत आहे, परंतु लस जर नाही भेटली आणि हजारो लोकांचा प्राण धोक्यात आहे, कारण कधी कुठली लाट कशी येते हे कोणीही सांगू शकत नाही. आणि त्यासाठी सरकारने लक्ष दिलं पाहिजे का या ठिकाणी फक्त अगोदर लिस्ट गेली जाते आणि त्या लोकांनाच लस दिली जाते, पण सर्वसामान्य जनतेला सांगितलं जातं का आज नाही उद्या या, उद्या नाही परवा या, असे एक महिन्यापासून लोक येतात. हा प्रकार चालला जाणार नाही आणि चालू नाही घेतला जाणार नाही. आता आम्ही हेमंत आप्पा खासदारांना आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि याच्यानंतर जर असं काही घडलं तर त्याला जबाबदार सरकार हॉस्पिटल आणि सिव्हिल सर्जन वगैरे जबाबदार राहतील आणि जर ऐकलं नाही तर मनसे स्टाईलने आंदोलन होईल, याची सर्व अधिकाऱ्यांनी नोंद घ्यावी. जय हिंद, जय मनसे.
नमस्कार. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे महिला तालुका अध्यक्ष भाग्यश्री ओझा, ॲडव्होकेट भाग्यश्री ओझा. आज इथे अगदी एक सेन्सिटिव्ह विषय असा होता की लसीकरण हे सर्वांना झालं पाहिजे मान्य. जिथे गव्हर्नमेंटही सांगतं की वयोवृद्ध लोकांना तुम्ही प्रथम प्राधान्य द्या लसीकरणाकरता. लसीकरणाचा तुटवडा आहे, ह्या तांत्रिक बाबी आम्ही सर्वजण ॲक्सेप्ट करतोय, परंतु लसीकरण कधी उपलब्ध होणार आहे किंवा नाही हे जर सामान्य नागरिक सकाळी 6 वाजल्यापासून तिथे उभा आहे आणि 2 आणि 2:30 वाजता कळतंय की लसीकरण होणार नाही, तर ही फारच खेदजनक बाब आहे. आणि त्यापैकी काही जणांना डायबिटीस असतं, BP असतं आणि हे वयोवृद्ध लोक रोज येऊन वॅक्सिनेशन सेंटरला उभं राहतात, परंतु त्यांना निराशाजनक जावं लागतं. तर आज आम्ही माननीय हेमंत आप्पा गोडसे यांना विनंती केली की आपण जास्तीत जास्त वॅक्सिनेशन उपलब्ध करून द्या आणि लसीकरण केंद्राच्या तिथे तुम्ही काहीतरी सुरळीतपणा येणं गरजेचं आहे आणि इथे कोणताही राजकीय हस्तक्षेप नकोय.